लोकशाहीचे मंदिर संसद भवनात तृणमूल काँग्रेसच्या खासदार कल्याण बॅनर्जी हे भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती माननीय जगदीप धनखड यांचा अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन केले होते आणि राहुल गांधी हे त्यांचे चित्रण करीत होते. या अशोभनीय कृतीचा जाहीर निषेध म्हणून आमदार प्रतापदादा अरुणभाऊ अडसड यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी व आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि महिला आघाडी उपस्थित राहून त्यांनी काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांचा पुतळा जाळून निषेध केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी सर्व भाजपा कार्यकर्त्या, महिला कार्यकर्त्या यांनी घोषणाबाजी केल्या. यावेळी रावसाहेब रोठे, विधानसभा निवडणूक प्रमुख, धामणगाव मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशामध्ये एक अभद्र अशी इंडिया आघाडी तयार झालेली आहे आणि या इंडिया आघाडीचे प्रमुख नेते म्हणलं तरी चालेल राहुल गांधी यांनी आपल्या लोकसभेमध्ये आपले उपराष्ट्रपती धनखडजी यांचा व्यंगचित्र काढले आणि ज्या खासदार आहे कल्याणजी बॅनर्जी यांनी त्यांचे हुबेहूब असे प्रदर्शन दाखविले, त्याबद्दल आम्ही धामणगाव तालुका मतदारसंघाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
2 दिवस आधी संसदेमध्ये अतिशय असा गलिच्छ प्रकार झालेला आहे. जे आपले उपराष्ट्रपती आहे, ज्यांना आपण मानाचं स्थान द्यायला पाहिजे, त्यांच्याविषयी जे आपले खासदार आहे TMCचे, तर त्यांनी कल्याण बॅनर्जी यांनी अतिशय व्यंगात्मक असे त्यांनी एक कॉमेडी केल्यासारखी केली, त्यांची मिमिक्री केल्यासारखी केली. हे अतिशय लज्जास्पद आहे. एवढ्या मोठ्या पदावर राहून त्यांची म्हणजे ज्या पदावर ते आहेत त्या पदावर तरी त्यांनी अशा पद्धत त्यांनी हे वक्तव्य करणं किंवा अशी कॉमेंट्स करणं हे चुकीचं आहे आणि याचा मला खूप म्हणजे आम्हाला त्याचा निषेध करायचा आहे. तर 20 वर्षापासनं आपले मोदी साहेब यांची पण हे असेच वेगवेगळे कॉमेंट्स विरोधात्मक, पण हे अतिशय गलिच्छ प्रकारचं राजकारण चालू आहे. जे योग्य आहे त्यांना योग्य म्हटलंच पाहिजे, पण हे आणि जे अयोग्य आहे त्यांना तुम्ही योग्य प्रकारे तुम्ही त्याचा विरोध करा, पण हे असे गलिच्छ प्रकारचे कॉमेंट्स करून हे करून शिव्या हे देऊन हे अयोग्य आहे असं मला वाटते. म्हणून मी कल्याण बॅनर्जी आणि त्यांची चित्रफीत काढण्या आपले उपराष्ट्रपती धनखड यांची चित्रफीत काढणारे, त्यांचं व्हिडिओ काढणारे राहुल गांधीजी यांचा मी निषेध करते. निषेध, निषेध, निषेध.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.